सेलू तालुक्यातील आडगाव दराडे येथे तुळजाभवानी साखर कारखान्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त शुक्रवार 26 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कारखान्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी कामगार, वाहतूक ठेकेदार व इतर ठेकेदार यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. वालूर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोरकड तसेच आरोग्य कर्मचारी यांनी उपस्थित राहून आरोग्य तपासणी केली. प्राथमिक आरोग्य केंद्र वालूर, साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने तुळजाभवानी शुगर प्रायव्हेट लिमिटेड येथे कामगार आरोग्य तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आले. या प्रसंगी कामगारांना धनुर्वाताच्या लसीचे लसीकरण करण्यात आले. यावेळी कारखान्याचे technical director Vyankatrao Kadam, chief engineer Sudhir Salke, Bhoyar साहेब, चीफ केमिस्ट ढवळे साहेब, मुख्य शेतकरी अधिकारी वावळ साहेब यांच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न झाले.